कृषीमंत्री दत्ता मामा भरणे यांनी पडत्या पावसात दिली सरडेवाडी येथील गायकवाड वस्ती पुलाला भेट. पावसाळा संपताच सरडेवाडी गावातील चार पूल मंजूर करण्याची दिली ग्वाही. कृषीमंत्र्याच्या पाहणीवेळी दत्ता मामा भरणे विकास सेवा संस्थेचे चेअरमन श्री विठ्ठल महाडिक साहेब, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य हनुमंत नाना जमदाडे, केशव गायकवाड, समाधान शिंदे, प्रसन्न गायकवाड, बंडू शेठ उत्तेकर, गणेश गायकवाड, नानासाहेब गायकवाड, विवेक शेठ तसेच गायकवाड व शीत वस्ती येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा आढावा घेतला आहे आमची प्रतिनिधी आसिफ भाई शेख यांनी.
अजून तर लय पाऊस येणार आहे. वाड्याचं अतिक्रमण काढून घ्या, ते पण करावं लागेल. अतिक्रमण काढावं लागेल सगळ्याचं अतिक्रमण. पार इंदापूर बसून अतिक्रमण ते सगळं.
बघा ही जी विषय करा फक्त हे ब्रिजची फक्त आपल्याला एक
बघितलं, माझ्या लक्षात आलं ते.
खालनं.